सामाजिक कार्यकर्ते संजय आरणे यांनी आपल्या मुलीच्या विवाह सोहळ्यास थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आशीर्वाद लाभल्यानं या विवाह सोहळ्याची जोरदार चर्चा होत आहे. तशी आयुष्यातील सर्वात मोठी आणि काळजाचा ठाव घेणारी घटना म्हणजे मुलीचं लग्न. आणि लग्न म्हटलं की पाहुणे मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार असे सगळेच गोळा होतात. मात्र शिर्डीजवळील नांदुर्की खुर्द येथे राहणारे व प्रामाणिक सामाजिक कार्य तसेच समाजासाठी झटणारा कार्यकर्ता अशी ओळख असलेल्या संजय आरणे यांच्या कार्याची दखल घेत त्यांच्या पत्नीला मतदारांनी लोकनियुक्त सरपंच बनवलं. पत्नी आशाताई संजय आरणे ह्या सरपंचपदी विराजमान झाल्या. मात्र पती संजय आरणे यांनी लोकांशी संपर्क ठेवताना सामान्य नागरिक, मित्रपरिवार, समाजातील विविध मान्यवरांनी, दिग्गज राजकीय नेते मंडळी यांच्याशी झालेली आपली नाळ कधी तुटू दिली नाही. कन्या कोमल हिचा शुभविवाह 26 एप्रिल रोजी ठरला आणि समाजातील मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यासह दिग्गज नेते मंडळींना संजय आरणे यांनी लग्नाची निमंत्रणे दिली. मात्र विशेष निमंत्रण थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे सहपरिवार भेट घेऊन दिले व संजय आरणे यांच्या विनंतीला मान देऊन लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना चक्क मुख्यमंत्र्यांनी लग्नाला येण्याचा शब्द दिला. लग्नाच्या 3 दिवस आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डीत येत राहता येथे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली व संपूर्ण महाराष्ट्रभर मुख्यमंत्र्यांच्या प्रचार सभा बैठका सुरू असताना व्यस्त कार्यक्रमात पुन्हा लग्नाच्या दिवशी मुख्यमंत्री शिर्डीत येतील का अशी आरणे परिवाराला चिंता लागली असतानाच एक दिवस आधी मंत्री दादा भुसे यांनी पत्रकार परिषद घेत 26 एप्रिलला मुख्यमंत्री शिर्डीत येत असल्याची माहिती दिली आणि आरणे परिवाराच्या चेहऱ्यावर हसू फुलले. मात्र 12 वाजता शिर्डीत बैठक असताना व्यस्त कार्यक्रमामुळे मुख्यमंत्री तब्बल 3 तास उशिरा शिर्डीत आले असल्याची माहिती कळताच त्यांच्या मागे असलेला कामाचा व्याप पाहता संजय आरणे यांनी नवदाम्पत्यांना थेट बैठका सुरू होत्या त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी नेत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार स्नेहलता कोल्हे उपस्थित होते. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील लग्नाला उपस्थिती लावू न शकल्याची खंत व्यक्त करत नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले. लग्न समारंभात मान्यवरांची उपस्थिती ही वधूवरांच्या आईवडिलांची आणि कुटुंबाची समाजात असलेली पत प्रतिष्ठा दर्शवित असते असा गोंडस समज समाजात रुजलेला आहे. यामुळे आरणे कुटुंबाच्या विवाह सोहळ्याला थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांचीच भेट आणि सदिच्छा भेटल्याने हा विवाह सोहळा आरणे कुटुंबालाही अविस्मरणीय ठरला. याप्रसंगी थेट मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला हा अनोखा आनंद वधूवर आणि मातापित्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला असून आमच्यासारख्या सामान्य कुटुंबाला मुख्यमंत्री भेटले यापेक्षा आनंद काय अशी भावना वधूवर व कुटुंबाने व्यक्त केली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही पत्रिका देण्यासाठी त्यांच्या घरी गेलो होतो.
आणि त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या लग्नात उपस्थित राहिले, त्याबद्दल वडीलधारे म्हणून ते कायम माझ्या आठवणीत राहतील. त्यांनी आम्हाला दोघांना आशीर्वाद दिला. त्यांना पुढं मीटिंग होती, त्यामुळे त्यांनी आम्हाला हॉटेलला बोलवलं होतं. त्यांची भेट घेतल्यामुळे खूप आनंद झाला.
मला असं वाटतं की तर माझ्या आईवडिलांची कृपा माझ्यावरती की त्यांनी मला इतकं मोठं करून आज असं स्थळ शोधून काढलं की त्यांच्यामुळं मी आज मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली. त्यासाठी मी माझ्या आईवडिलांचाच आभारी राहील. आणि मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला जे पुढील भविष्यासाठी जे काही आशीर्वाद दिले ते सार्थक ठरो आणि आम्ही त्याच्यावरती सार्थ राहो ही अपेक्षा करतो. मुख्यमंत्री साहेब खरंच चांगले आहेत, प्रेमळ आणि माणुसकी असणारे व्यक्तिमत्व आहे. मग वेळात वेळ काढून त्यांनी वेळ दिला आम्हाला. बाकी भरपूर गर्दी होती त्या ठिकाणी, बरेचसे VIP लोक असतानासुद्धा त्यांनी ना त्यांना दूर सावरून आम्हाला पुढं घेतलं आणि आशीर्वाद दिला. त्यासाठी त्यांचे मनापासून आभार. आणि ह्या गोड आठवणी कायम आमच्या लक्षात राहतील आणि मी अपेक्षा करतो की मुख्यमंत्री साहेब परत एकदा पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी देवाला प्रार्थना करतो.
आनंद तर खूप आहे. 10 वर्षापासून साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये. कालच मला ज्यावेळेस साहेबांचा फोन आला का लग्नाला येतो म्हणून, मी 8 दिवसापूर्वी पत्रिका द्यायला गेलो होतो. त्याच वेळेस साहेबांनी आशीर्वाद दिला आणि साहेबांनी सांगितलं होतं का नववधूला आशीर्वाद देण्यासाठी मी येईल. काल मला 3 वाजता फोन आला का मुख्यमंत्री आहे, कारण मी खूप छोटासा कार्यकर्ता आहे, खूप छोटा म्हणजे मी काहीच नाही, मुख्यमंत्री येतो म्हणे. आणि हे जे माझे मित्रपरिवार पूर्ण महाराष्ट्रामधून माणसं आलेले, मन भरून आलं भाऊ, खरंच खूप आनंद झाला. हे माझ्या मुलाचं आणि माझ्या मुलीचं आणि माझं नशीब आहे, खरंच नशीब आहे. कारण साहेबांना भेटायसाठी एक एक महिना लोक वेटिंगला आहे, भेटत नाही साहेब. पण आज येऊन साहेब आम्हाला शुभेच्छा दिल्याबद्दल साहेबांचे खूप आभारी आहे आम्ही. आजवर मी खूप मुख्यमंत्री बघितले, पण या मुख्यमंत्र्यासारखं नाही. म्हणजे मी अगदी साहेबांना 2:30 वाजता भेटलो त्या दिवशी पत्रिका द्यायला, आणि माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता कधी पण जाऊन आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटू शकतो. त्या दिवशी इथं फॉर्म भरायची तारीख होती 22 तारखेला, तर मला गर्दीमधून ते साहेबांच्या पोलिसांनी साईडला गेलं, तर साहेबांनी डायरेक्ट माझं नाव घेऊन संजूला येऊ दे म्हणे आतमध्ये, तर माझ्या डोळ्यात पाणी आलं. आणि माझी मिसेस आहे, हिला मी भेटायला घेऊन गेलो होतो साहेबांना. तर ज्या वेळेस साहेबांना आम्ही बघितलं मुख्यमंत्र्यांना हिनी, तर आमचे डोळे, मी तर कंटिन्यू भेटतो पण हिच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. हे क्षण मी कधीच विसरू शकत नाही, आमचं कुटुंब कधीच विसरू शकत नाही आहे. साईबाबांची कृपा आहे, कारण आम्ही खूप छोटे माणसं आहे, आमचं जास्त काही कुठं नेटवर्क नाही, आमचं काय राजकीय वारसा नाही आहे. आज साहेब आमच्या लग्नाला येते म्हणून आणि खूप मोठे मान्यवर आले,
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून.
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.